नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. हो, चहाचा कप आहे माझ्या हातात, कारण चार वाजलेले आहेत. चार वाजले, वेळ झाली चहा पिण्याची, हो की नाही? त्याप्रमाणे चार वाजता बरोबर माझ्या सुनेने वरच्या खोलीत माझ्याकडे चहा पाठवून दिला आणि आरामात मी अंगणात बसून हा चहा पित आहे बरं का. काल अशीच चहा पीत बसले होते समोर अंगणात, चार वाजताची वेळ, आणि एकाएकी माझा मोबाईल वाजायला लागला. कोणाचा मोबाईल बघते तो काय, सुधा, माझी जिवलग मैत्रीण. हां, काय म्हणतेस अगं, पंधरा दिवस झाली तुझा फोनच नाही. हो अगं, मी बेंगलोरला आले आहे माझ्या भावाकडे. बरं बरं, भाऊ आणि भावजाई राहतात ना इथे, आम्ही दोघे आलो तिथे. वा वा, एन्जॉय करा सुट्ट्या. हो, फिरणं फिरणं झालं, आता दोन चार दिवस मी घरातच आहेत म्हणाली, आणि आम्हाला आता रिझर्वेशन चार दिवसानंतर आहे, त्यामुळे घरीच आराम चालला आहे, पण तुझी खूप आठवण आली गं मला, असं म्हणून तिने मला फोन लावला. बरं बरं, काय म्हणते? काही नाही, काय चाललं आहे तुझं, काय नाही, कशी आहे तब्येत? म्हणलं छान आहे. बरं बरं, आपला बचत गट केव्हा आहे, नंतर मंदिरात भजन झालं का एकादशीचं, अशा सगळ्या तिने चौकशा केल्या. व्ही सी केव्हा आहे, मी तिला सांगितलं काय ते. हे बघ आता पुरे कर गप्पा, आणि तू आल्यावर मला फोन कर, मग मी येते. हो गं, पण थोडीशी गप्पा मारल्या, तुझ्याशी बोललं म्हणजे जरा बरं वाटतं गं, नांदेडला आल्यासारखं वाटतं मला. तिकडे मी अगदी रमलेली आहे, पण आठवण येतेच बघ आपल्या नांदेडची मैत्रिणींची. बरं बरं, येणारच आहेस ना दोन चार दिवसांनी, भेटूया आल्यावर. मैत्रिणीनो, तिने गप्पा मारून तो फोन ठेवून दिला. या गप्पांचं अतिशय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये, हो की नाही? थोडंसं तरी गप्पा मारल्या पाहिजे. आपण सकाळी उठल्यावर घरातल्या घरात फिरतो, पण थोडंसं अंगणात फिरलो की कामवाली असते, झाडत असते, कोणी दूधवाला येतो, त्याच्याशी बोलावं, त्या कामवालीशी बोलावं, शेजारीण दिसली डोकं वर करून तिच्याशी बोलावं. आता पुण्याला मुंबईला कशी दारं बंद असतात, पण आपल्या इकडे नांदेडला किंवा लहान गावामध्ये कुणी ना कुणीतरी रस्त्यावरून जातं, हसून बोलतं, कशा आहेत ताई विचारतं, भाजीवाला गाडीवाला तरी असतो, आपलं मन बघा मोकळं होतं, हो की नाही? तर या गप्पा अतिशय आवश्यक आहेत. माझे मिस्टर आहेत, तर त्यांचे एक मित्र आहेत बरं का, गुजरातला असतात ते, पण दरवेळेला सकाळी सात वाजले की त्यांचा फोन येतो आणि हे सुद्धा त्यांची वाट बघत असतात फोनची, आणि घंटा घंटा गप्पा चालतात त्यांच्या. तर असे हे दोघं तिघं मित्र आहेत. हे आता रिटायरमेंट झाली आणि व- वयानुसार जास्ती बाहेर जात नाही, पण दिवसभर दोनदा तीनदा तरी एकेका मित्राचा फोन होतो, नाही तर हे तरी फोन करतात आणि गप्पा मारतात. तर असे गप्पांचं महत्त्व खूप आहे आपल्या जीवनामध्ये आणि त्याच्यामुळे आपण उत्साही होतो असं मला तरी वाटतं. मैत्रिणींनो, अशाच आपण मधून अधून गप्पा मारत जाऊया. भेटूया आपण पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. बाय. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.